नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ सुद्धा बघून घ्यायचे आहेत. त्यानंतर तसेच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक बघा, दस्त नोंदणीची मुदत चार महिने असते. ही मुदत कोणत्या कायद्यानुसार आहे? खूप I am P प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा, भारतीय नोंदणी कायदा एकोणावीसशे आठ. ऑप्शन क्रमांक दोन बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दोन बघा, नोंदणी विभागामध्ये ई पेमेंट पद्धती कधीपासून सुरू झाली? बघा, नोंदणी विभागात ई पेमेंट पद्धती ही कधीपासून सुरू झालेली आहे? तर दोन हजार अकरा पासून बघा नोंदणी विभागामध्ये ई पेमेंट पद्धती सुरू झालेली आहे. मित्रांनो बघा, या जर प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे काय होईल की या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. चला तर पुढे बघूया. प्रश्न तीन बघा, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या महसुलीतील वाटा सुमारे किती टक्के आहे? तर लक्षात ठेवा, यामध्ये वीस टक्क्यापेक्षा अधिक वाटा आहे. ऑप्शन क्रमांक चार बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चार बघा, दस्ताच्या शोधासाठी कोणती सेवा वापरली जाते? तर दस्ताच्या शोधासाठी बघा ई सर्च ही जी सेवा आहे ही सेवा वापरली जाते. प्रश्न पाच बघा, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस बंधनकारक आहे? तर कोणता दस्त आहे जो नोंदणीस बंधनकारक आहे? तर विक्री पत्र, लक्षात ठेवा, विक्री पत्र हे काय आहे? तर हे नोंदणीस बंधनकारक आहे. मित्रांनो बघा, या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने एक Telegram चॅनल आहे. तसेच ही पी डी एफ आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा टाकत असतो. व्हॉट्सअप चॅनल आणि Telegram चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे तुम्हाला ही पी डी एफ डाउनलोड करता येईल. दहा बघा, मुद्रांक शुल्कात सवलत कोणाला मिळू शकते? बघा, मुद्रांक शुल्कामध्ये कोणाकोणाला सवलत मिळते? तर महिला, त्यानंतर अपंग, कृषक या तिघांनाही बघा मुद्रांक शुल्कामध्ये सवलत मिळते. म्हणजे या ठिकाणी बघा आपलं प्रश्नाचं उत्तर काय होईल? तर वरील सर्व, वरील सर्वांना बघा सवलत मिळते.
प्रश्न सात बघा, दस्त नोंदणीसाठी किती साक्षीदार आवश्यक असतात? बघा, दस्त जर नोंदवायचा आहे तर त्यासाठी साक्षीदार लागतात, मात्र किती साक्षीदार लागतात तर लक्षात ठेवा दोन साक्षीदार. बघा, दोन साक्षीदार दस्त नोंदणीसाठी आवश्यक आहेत. प्रश्न आठ बघा, लिव्ह अँड लायसन्स करार किती वर्षासाठी करता येतो? खूप I am P प्रश्न होईल मित्रांनो. तर लिव्ह अँड लायसन्स हा जो करार आहे हा करार तीन वर्षासाठी करता येतो. लक्षात ठेवा, तीन वर्षासाठी. प्रश्न नऊ बघा, नोंदणी शुल्क म्हणजे काय? बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. नोंदणी शुल्क म्हणजे काय हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा, नोंदणी शुल्क म्हणजे दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचे शुल्क. लक्षात ठेवा काय आहे, दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचे शुल्क म्हणजेच नोंदणी शुल्क. प्रश्न दहा बघा, महाराष्ट्रातील नागरिक कोणत्या संस्थावर ऑनलाईन दस्त तयार करू शकतात? बघा, ऑनलाईन दस्त तयार करता येतो, मात्र त्यासाठी कोणतं संकेतस्थळ आहे? तर W W I G R Maharashtra dot government dot in, option क्रमांक दोन बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न अकरा बघा, महाराष्ट्रात किती उपनोंदणी कार्यालये आहेत? बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती उपनोंदणी कार्यालये आहेत? तर सुमारे पाचशे कार्यालये आहेत. लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये उपनोंदणी कार्यालय किती आहेत तर पाचशे आहेत आणि हे दोन हजार तेवीस नुसार आहे. लक्षात ठेवायचं आहे हे सुद्धा की दोन हजार तेवीस नुसार आहे. प्रश्न बारा बघा, ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रात कधी सुरू झाली? तर ही प्रणाली बघा महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेराला सुरू झाली. लक्षात ठेवा बघा, दोन हजार तेराला ई स्टॅम्प प्रणाली सुरू झालेली आहे. प्रश्न तेरा बघा, महाराष्ट्रात नोंदणी विभागाची सुरुवात कधी झाली? तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये नोंदणी विभागाची सुरुवात ही अठराशे पासष्ट ला झालेली आहे. ऑप्शन क्रमांक एक बघा योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदा बघा, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे या पदाचा कार्यभार धारण केलेले पहिले अधिकारी कोण होते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो हा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल बघा, श्री वी ना करंदीकर. लक्षात ठेवा, श्री वी ना करंदीकर हे काय होते तर हे अधिकारी होते. त्यानंतर बघा प्रश्न पंधरा आहे, अयोध्या हे शहर डॅश या राज्यात आहे. बघा, अयोध्या हे जे शहर आहे हे प्रसिद्ध शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. या ठिकाणी बघा आपण मित्रांनो खूप महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचं आहे.
प्रश्न सोळा बघा, घटक राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती डॅश यांच्या मार्फत केली जाते. तर घटक राज्याचे महाधिवक्त्यांची नियुक्ती ही राज्यपालांमार्फत केली जाते. प्रश्न सतरा बघा, लाकूड जळताना निघणाऱ्या धुरामध्ये मुख्य गॅस कोणता? तर बघा, जेव्हा लाकूड जळते तर त्यामधून जो धूर निघतो त्यामध्ये कोणता गॅस आहे? तर कार्बन डायऑक्साईड. लक्षात ठेवा, कार्बन डायऑक्साईड हा काय आहे? तर हा मुख्य गॅस आहे. पुढील प्रश्न बघा, होन्शू बेटे खालीलपैकी कुठे आहे? बघा, हा जो प्रश्न आहे मित्रांनो हा खूप I am P प्रश्न आहे, कारण की हा मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता. तर होन्शू बेटे हे जपानचा समुद्र यामध्ये आहेत. लक्षात ठेवा, जपानचा समुद्र. प्रश्न एकोणावीस बघा, सरकारच्या कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजे काय? बघा, सरकारच्या कर्ज निर्माण करणारी जमा म्हणजे काय? तर राजकोषीय तूट. लक्षात ठेवा, त्याला काय म्हटले जाते? राजकोषीय तूट. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न वीस बघा, ईशान्य मान्सूनचा पाऊस खालीलपैकी कोठे पडतो? बघा, ईशान्य मान्सून हा जो पाऊस आहे हा खालीलपैकी कोठे पडतो? तर चेन्नई या ठिकाणी हा पाऊस पडतो. प्रश्न एकवीस बघा, सोने या मौल्यवान धातूचा अनुक्रमांक डॅश आहे. तर सोने हा मौल्यवान धातू याचा अनुक्रमांक किती आहे मित्रांनो? तर एकोणऐंशी हा जो अनुक्रमांक आहे हा कशाचा आहे? तर सोन्याचा अनुक्रमांक आहे. मित्रांनो बघा, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला काय करायचं आहे, आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बघा सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ही जी सिरीज आहे नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी आपण परीक्षा होईपर्यंत चालूच ठेवणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चला तर पुढे बघूया. त्यानंतर बघा प्रश्न बावीस आहे, कोरकू ही आदिवासी जमात मुख्यत्वे डॅश या जिल्ह्यात आढळते. लक्षात ठेवा, कोरकू ही जी आदिवासी जमात आहे ही जमात मुख्यतः अमरावती या जिल्ह्यामध्ये आढळते. मित्रांनो बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरला जाईल, कारण की हा प्रश्न तुम्हाला मागील परीक्षेत तर विचारण्यात आलेला होताच, मात्र वनरक्षक भरती तसेच मागील पोलीस भरती या परीक्षेला सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होतो की कोरकू ही आदिवासी जमात मुख्यतः कोणत्या जिल्ह्यात आढळते, तर अमरावती या जिल्ह्यामध्ये ही जमात आढळते. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न तेवीस बघा, महाराष्ट्रात डॅश या नदीचे खोरे संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. बघा, संतांची भूमी म्हणून कोणते खोरे आहे जे खोरे ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील बघा गोदावरी या नदीचे खोरे संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. लक्षात ठेवायचं आहे कोणते खोरे, तर गोदावरी खोरे.
प्रश्न चोवीस बघा, मुद्रांक शुल्काचे संकलन कोण करते? बघा मुद्रांक शुल्क त्याचे संकलन कोण करते? तर त्याचे संकलन हे राज्य सरकार करत असते. लक्षात ठेवायचं आहे, राज्य सरकार. त्यानंतर बघा प्रश्न पंचवीस आहे, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? हा जो प्रश्न आहे हा थोडासा I am P प्रश्न होईल मित्रांनो, की भारतातील खनिज उत्पादन अग्रेसर असलेले राज्य कोणते? तर खनिज उत्पादनामध्ये बघा झारखंड हे जे राज्य आहे हे काय आहे? तर हे अग्रेसर असलेले राज्य आहे. प्रश्न सव्वीस बघा, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोण घेते? तर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होतात ह्या निवडणुका महाराष्ट्र निवडणूक आयोग हे घेत असते. लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे महाराष्ट्र निवडणूक आयोग घेत असते. प्रश्न सत्तावीस बघा, भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता? बघा भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प हा जिम कार्बेट आहे. लक्षात ठेवा बघा, जिम कार्बेट. प्रश्न अठ्ठावीस बघा, कोलेरू आणि पुलिकत ही सरोवरे कोणत्या राज्यात आहेत? बघा कोलेरू आणि पुलिकत हे जे सरोवरे आहेत हे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर हे सरोवरे बघा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहेत. प्रश्न एकोणतीस बघा, विश्व भारतीय विद्यापीठाची स्थापना कोणी केली? महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे. तर विश्व भारती विद्यापीठाची स्थापना ही रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली आहे आणि ती कधी केली याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं आहे. प्रश्न तीस बघा, माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती? तर माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान हे सदोतीस अंश सेल्सिअस इतके आहे. लक्षात ठेवायचं आहे, सदोतीस अंश सेल्सिअस. त्यानंतर बघा, विधिमंडळाने रोजगार हमी योजना केव्हा मंजूर केली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की विधिमंडळाने रोजगार हमी योजना केव्हा सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो बघा, आपण या व्हिडिओमध्ये खूप I am P प्रश्न घेतलेले आहेत, त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे. त्याचबरोबर शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारलेला आहे की विधिमंडळाने रोजगार हमी योजना केव्हा मंजूर केली? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं आहे. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.